नमस्कार, मी तुमचे सगळ्यांचे माझ्या या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते. आज आपण बघणार आहोत बघा संक्रांतीच्या आदल्या दिवशी बनवली जाणारी भोगीची भाजी आणि गरमागरम ही बाजरीची भाकरी. माझ्या पद्धतीने जर ही भाजी बनवली तर 100% तुम्ही एक भाकर वाढवा खाणार. थंडीच्या दिवसामध्ये अशी झणझणीत भोगीची भाजी आणि गरमागरम बाजरीची भाकरी खाण्याची मजाच ही वेगळी असते. चला तर मग आता वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी आता आपण भोगीच्या भाजीसाठी लागणाऱ्या या सीजनल भाज्या बघूया. अर्धी वाटी बघा इथे मी वाटाणा घेतला आहे, असं फ्रेश घेतला आहे बघा. त्यानंतर अर्धी वाटी मी टोमॅटो घेतला, त्याच वाटीने बघा अर्धी वाटी इथं साल न काढलेला बटाटा घेतला आहे, तुम्ही सालसुद्धा काढून घेऊ शकता. त्यानंतर अर्धी वाटी गाजर घेतले आहे, गाजराचे सुद्धा असे मी लांब लांब तुकडे करून घेतले आहे बघा. त्यानंतर वांगे घेतले आहे, वांगे सुरुवातीला मी चिरून पाण्यात ठेवले होते. यानंतर बघा फ्लावरसुद्धा घेतलेला आहे मी, अर्धी वाटी घेवड्याच्या शेंगा कट करून घेतलेला आहे. त्यानंतर बघा एक पूर्ण वाटी मी पालकाची भाजी घेतलेली आहे, अर्धी वाटी वालाच्या शेंगा, परत अर्धी वाटी बघा इथे मी मोठे बोर कट करून घेतलेले आहे. त्यानंतर अर्धी वाटी भिजवलेले शेंगदाणे, इथे मी रात्रीच भिजत ठेवले होते बघा हे शेंगदाणे. खरं तर ओल्या शेंगा सोलूनच हे दाणे काढून भाजीमध्ये टाकले जातात, पण मला इथे ओल्या शेंगा मिळाले नाही तर मी शेंगदाण्याचे भिजवून घेतले आहे बघा. त्यानंतर अर्धी वाटी हरभऱ्याचा हुरडा. या भाजीमध्ये तुम्हाला आणखीन काही भाजी वापरायच्या असतील तर वापरू शकतात किंवा भाजीचे प्रमाण तुम्ही कमी अधिक केले तरी चालेल बघा. यानंतर भाजीसाठी लागणारे ते मसाले बघूया. भाजीला रंग येण्यासाठी इथे मी 2 चमचे काश्मीरी लाल मिरची वापरलेली आहे बघा. त्यानंतर 1 चमचा गोडा मसाला, त्यानंतर अर्धा चमचा जिरेपूड, अर्धा चमचा हळद, 2 चमचे धनेपूड, 2 चमचे कांदा लसूण मसाला आणि 1 चमचा बघा घरगुती हा काळा मसाला. मसाल्यांचे प्रमाण सुद्धा तुम्ही कमी अधिक करू शकतात. त्यानंतर बघा 1 चमचा अद्रक लसूण पेस्ट घेतलेली आहे बघा. आता आपण वाटणासाठी साहित्य बघूया. भोगीच्या भाजीसाठी मेन आपल्याला म्हणजे तीळ लागणार आहे, तर 2 चमचे इथे मी तीळ घेतलेली आहे, थोडे शेंगदाणे, 7-8 लसणाच्या पाकळ्या आणि थोडंसं खोबरं घेतलेलं आहे बघा. भोगीची भाजी बनवताना आपण भाज्याचे प्रमाण कमी अधिक करू शकतो, त्याचबरोबर मसाल्याचे सुद्धा प्रमाण कमी अधिक करू शकतो, कारण सर्व ही भाजी अशी ही मिक्स बनली जाते. त्याचबरोबर आपल्याला एक मूठभर बारीक चिरलेली कोथिंबीर सुद्धा लागणार आहे. आता सर्व या भाज्या आपल्याला एक मोठी परात घेऊन 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहे बघा. वांगे आणि बटाटे जेव्हा मी कट केले तेव्हा लगेच पाण्यात ठेवले होते. आपण जर असेच जर ठेवले तर हे काळे पडतात, त्यामुळे मी पाण्यात ठेवून घेतले होते बघा. सर्व भाजी ह्या मी 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेतल्यानंतर एका ताटामध्ये अशा पद्धतीने काढून घेतलेले आहे. गॅसवरती अगोदरच मी कुकरमध्ये पाणी गरम करायला ठेवलं होतं. तर पाण्याला बघा हलकीशी उकळी यायला सुरुवात झालेली आहे. आता या भाज्या आपण यामध्ये शिजवून घेणार आहोत. तुम्ही कुकरऐवजी कढईत सुद्धा या भाज्या शिजवून घेऊ शकतात. आपण पूर्ण कुकर झाकण बंद करून या भाज्या शिजवायच्या नाही बघा, फक्त हलक्यासं यावर झाकण ठेवून घ्यायचं आहे आणि शिट्टीसुद्धा आपण वरची काढून घ्यायची आहे बघा. भाज्यांवर असं झाकण ठेवून शिजवल्यामुळे भाजीतील जीवनसत्व अगदी टिकून राहतं. गॅसच्या एका शेगडीवर कुकरमध्ये आपली भाजी शिजतीये तोपर्यंत आपण भाजीच्या वाटणाची तयारी करूया. तर कढईमध्ये अगदी थोडं तेल घालून मी यामध्ये खोबरं आणि शेंगदाणे भाजून घेणार आहे. त्यानंतर बघा मी एक असा मीडियम साईजचा कांदा सुद्धा असा उभा पातळ कट करून घेतला होता, तो सुद्धा यामध्ये घालून घ्यायचा आहे. वाटणाचा पूर्ण रंग बदलेपर्यंत आपल्याला हे भाजायचं नाहीये, अगदी हलकंसं भाजायचं आहे बघा. म्हणजे यातील कच्चेपणा थोडासा दूर झाला की लगेच आपल्याला यामध्ये तीळ आणि लसूणसुद्धा घालून यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम ही मीडियम ठेवा, नाहीतर हे अगदीच जळू शकतं बघा. एक मिनिटभर हे चांगलं असं मीडियम गॅसवर परतून घेतल्यानंतर हे आपल्याला काढून घ्यायचं आहे थंड होण्यासाठी. पाणी न घालता आपल्याला मिक्सरला पहिले वाटून घ्यायचं आहे. अगोदरच आपण जर पाणी घालून वाटलं तर हे अगदी असं बारीक वाटलं जात नाही, त्यामुळे अगदी थोडंसं 1-2 वेळेस फिरवून घ्या. त्यानंतर यामध्ये थोडंसं पाणी टाकून आपल्याला याची जितकी शक्य होईल तितकी बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. आपण जितकी बारीक ही पेस्ट करू तितकं भाजीला टेक्स्चर छान येतं बघा. यानंतर कुकरमधल्या भाज्या चेक करून बघूया. तर इथे बघा मी एक बटाटा काढून घेते, कारण की यामध्ये बटाटा मोठा असतो त्यामुळे त्याला शिजायला वेळ लागतो बघा. तर बटाटा आपण चेक करून बघायचा आहे सुरुवातीला. बटाटा हा पूर्णपणे शिजलेला नाहीये, पण 80% बघा शिजलेला आहे. तर आपल्याला 80% या भाज्या शिजवून घ्यायच्या आहे, जास्तही ओव्हरकुक करायचे नाही बघा. तर इथे गॅस मी बंद केलेला आहे आणि आपण जे भाजींमधलं पाणी आहे बघा त्यामध्येच या अशा थोड्याशा मॅश करून घ्यायच्या आहे, म्हणजे भाजीला टेक्स्चर छान येतं आणि खायला सुद्धा खूप छान लागते बघा ही भाजी. यानंतर गॅसवर तुम्हाला किती प्रमाणात भाजी हवी आहे त्यानुसार कढई किंवा पातेले ठेवून घ्या. कढईमध्ये जी आपल्याला किटलीमध्ये ती पळी मिळते ना, त्या पळीने मी 4 पळ्या इथे तेल घालून घेतलेलं आहे. या भाजीला तेल वाढवा टाका, कारण तेलामुळे अगदी चमचमीत ही भाजी मस्त तयार होते. तेल हलकंसं गरम झालं की त्यामध्ये छोटा अर्धा चमचा मोहरी, 7 ते 8 कढीपत्त्याचे पाने, यानंतर घेतलेले सर्व मसाले तेलात घालून घ्यायचे आहे आणि मस्त असं छान हे परतून घ्यायचे आहे बघा. गॅसची फ्लेम ही मीडियमच ठेवा. अद्रक लसूण पेस्ट घालायची मी सुरुवातीला विसरले बघा, तर इथे मी मसाल्यांवरतीच आता ही पेस्ट घालून घेत आहे. मसाले छान तेलात परतले की त्यामध्ये आपण तयार केलेलं वाटण घालून घ्यायचं आहे.
वाटण सुद्धा या मसाल्यांमध्ये सर्व बाजूने असं मिक्स करून घ्यायचं. वाटणामध्ये 3 ते 4 चमचे आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. यामुळे काय होईल, वाटण छान असं हे शिजलं जाईल, शिवाय कढईला सुद्धा हे खाली बुडाला अजिबात लटकणार नाही बघा. यावरती बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्या, यामुळे आणखीनच भाजीला टेस्ट येते बघा. अशी वाटणात जर आपण कोथिंबीर घातली तर. यानंतर मसाल्यातून तेल सुटेपर्यंत आपल्याला 3 ते 4 मिनिटांसाठी हे वाटण छान असं परतून घ्यायचं आहे. आणि तुम्ही बघू शकता या वाटणाला छान असं तेल सुटायला लागलेलं आहे. हे वाटण आपण जितकं छान तेलात परतवू तितकीच ही भाजी खायला मस्त लागणार आहे. पूर्ण 4 मिनिटं झाल्यानंतर तुम्ही बघू शकता वाटण मस्त असं परतलं गेलं आहे आणि घरभर मस्त या वाटणाचा सुगंध पसरलाय बघा. वाटणामध्ये आपल्याला डायरेक्ट या भाज्या घालायच्या नाहीये. भाज्या शिजवलेले जे गरम पाणी आहे ना तेच आपल्याला घालून या रश्श्याला चांगली उकळी आणून घ्यायची आहे. भाज्या शिजताना आपण पहिले थोडंसं मीठ वापरलं होतं, त्यानंतर आता टेस्ट घेऊन आपल्याला परत या रश्श्यामध्ये मीठ घालून घ्यायचं आहे. या रश्श्याला चांगली उकळी आलेली आहे बघा आणि तुम्ही बघू शकता रस्सा किती असा दाटसर झालेला आहे, बघूनच असा खावासा वाटणारा मस्त तयार झालेला आहे. त्यानंतर यामध्ये आपण शिजवून घेतलेल्या भाज्या घालून घेऊया. शिजलेल्या भाज्या घातल्यानंतर बघा तुम्हाला भाजी किती दाट पातळ हवी आहे त्यानुसार तुम्ही यामध्ये गरम पाणी ॲड करा. शक्यतो गरम पाणीच ॲड करा बघा. गरम पाण्यामुळे रस्सा भाजीची चव तर टिकून राहतेच, शिवाय रंगसुद्धा टिकून राहतो. यानंतर 2 ते 3 मिनिटं मी परत भाजी या रश्श्यामध्ये शिजवून घेतली आणि भाजी व्यवस्थित शिजली की नाही तुम्ही बघू शकता. बटाटा चेक करून बघायचा, अगदी परफेक्ट शिजलाय बघा हा बटाटा सुद्धा, म्हणजे सगळ्याच भाज्या अशा मस्त शिजल्या असतील बघा. भाजीवरती शेवटी आपल्याला तीळ घालून घ्यायची आहे आणि भरपूर सारी कोथिंबीर घालायची आहे बघा. गॅस बंद करायचा आणि तयार झाली आहे भोगीची झणझणीत अशी ही भाजी. ही भाजी वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या नावाने ओळखली जाते. काही ठिकाणी लेकुरवाळी भाजी म्हणतात तर काही ठिकाणी गावरान खेंगाट सुद्धा म्हणतात बघा. आमच्याकडे तर भोगीची भाजीच म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात हे कमेंटमध्ये नक्की सांगा. भोगीची या झणझणीत भाजी संगे बाजरीच्या गरमागरम भाकरीच खूप छान खायला लागतात. चला तर मग आता आपण बाजरीच्या तीळ लावलेल्या भाकरी बनवून घेऊया.
तर तयार आहे बघा तीळ लावलेल्या गरमागरम बाजरीच्या भाकरी, त्यासोबत झणझणीत गरमागरम भोगीची भाजी. थंडीच्या दिवसामध्ये असं गरमागरम जेवण करायला खूप छान वाटतं बघा. तर तुम्ही सुद्धा माझ्या अशा पद्धतीने ही भोगीची भाजी जर बनवली तर तुम्ही अगदी चाटून पुसून खाल बघा, इतकी चवदार तयार होते. तर अशी ही भोगीची भाजी तुम्ही सुद्धा एकदा नक्की करून बघा. आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मकर संक्रांतीचे तुम्हाला सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. Bye bye.